नमस्कार मैत्रिणींनो, नंदिनी रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे मैत्रिणींनो. आज बघा मैत्रिणींनो, आपण काय बनवणार आहोत. आज बघा आपण चिकन पुलाव बनवणार आहोत. तर हे चिकन घेतलेलं आहे, हे तांदूळ घेतलेले आहे, त्याच्यासाठी लागणारसाठी पुलाव बनवण्यासाठी लागणार हे तांदूळ घेतलेले साधे सोपे, आणि या मिरच्या घेतलेल्या आहे, आणि हा कढीपत्ता घेतलेला आहे, कोथिंबीर, अद्रक लसूण, खडा मसाला, कांदे आणि टमाटे, लागणार मीठ, हळद वगैरे. तर आज आपण पुलाव बनवणार आहे. तर तो पुलाव कसा बनवता मी तुम्हाला दाखवते. साधा आणि सोपा असा पुलाव आपण बनवणार आहे. तर त्या पद्धतीने तुम्ही बनवा, खाऊन बघा, ब बनवा आणि खाऊन बघा आणि चॅनलला लाईक सबस्क्राईब करा. तर आज आपण चिकन पुलाव बनवणार आहोत. तर आता हे बघा, त्याच्यासाठी ह्या दोन सुहाना मसाला घेतला आहे, साधा चिकन मसाला बी नाही घेतला, कारण आपण खडा मसाला घेतला आहे ना, त्याच्यात तो आपण तयार करणार आहोत. तर आता आपण सर्वात प्रथम काय करणार आहोत, हे चिकन फ्राय क चिकन हे ना असं फ्रेश करणार आहोत. त्याच्यात मीठ मीठ वगैरे टाकणार आहोत, मीठ, हळद आणि हा कांदा. आता आपण चिकन थोडं शिजायला लावणार आहोत. आता बघा हे फ्रेश असं चिकन आपण आणि तेल तेल का टाकतो आपण, फ्रेश दिसतं आणि चिकनचा वास नाही येत आणि छान हळदीने असं मस्तपैकी होतं, फ्रेश वाटतं चिकन. आता हे आपण असं सर्व असं लावून घेणार आहोत, तेल हळद ते असं. हे बघा सर्व मटणाला असं लावून घेणार आहोत. हे बघा कसं फ्रेश असं झालेलं आहे. फ्रेश असं झालेलं आहे. तर आता आता आपण सर्वात प्रथम काय करणार आहे, शिजायला लावून देणार आहोत. तेल टाकलेलं आहे, कांदा तर टाकलेला आहे. आता आपण चिकन असं शिजायला लावणार आहोत.
चिकन पुलाव बनवण्यासाठी थोडंसं मटण हे आपण एक शिट्टी देऊन घेणार आहोत, जास्त नाही शिजवणार आहोत, कारण मग जास्त शिजल्यावर हे चवदार लागत नाही. आता चिकन आपण कुकरमध्ये टाकलं आहे, थोडी एक शिट्टी होण्यापुरतं टाकलेलं आहे. तर एक शिट्टी आपण याला करून घेऊया. तर मैत्रिणींनो, हे तुम्हाला दाखवलं आहे सगळं साहित्य, पुलावला काय काय साहित्य घेतलेलं आहे मी तुम्हाला दाखवलं. तर आता सर्वात प्रथम आपण टमाटे चिरून घेणार आहोत, कांदा कापून घेणार आहोत आणि हा खडा मसाला आणि हा लसण हे बारीक मिक्सरमध्ये करून घेणार आहोत पुलावसाठी. कोथिंबीर चिरून घेणार आहोत, मिरच्या कापून घेणार आहोत, तांदूळ धुवून घेणार आहोत, मीठ आणि हळद आहे. तर आता तुम्हाला दाखवलं काय काय आपण करणार आहोत. तर आता हे सर्व मी मसाला, खडा मसाला वगैरे लसण हे दळून घेते, कांदा आणि मग कांदा टमाटो हे सर्व कापून घेते आणि पुलाव कसा बनवता साधा आणि सोपा हा मी तुम्हाला दाखवत आहे. त्या पद्धतीने तुम्ही बनवा, खाऊन बघा. चॅनलला सबस्क्राईब करा मैत्रिणींनो, सबस्क्राईब करा आणि लाईक करा, कारण मैत्रीण दुसरी रेसिपी मी अशी छान अशी तुमच्यासाठी घेऊन येईन मैत्रिणींनो. तर माझी साधी आणि सोपी रेसिपी मी टाकत आहे, जसं आपल्या घरात बनतं आहे तेच मी टाकणार आहोत, साधं आणि सोपं. तर आता बघा मैत्रिणींनो, मी तुम्हाला हे सर्व साहित्य दाखवलेलं आहे. चिकन बी शिजताना दाखवलेलं आहे. आता मी सर्व साहित्य ते कापून कुटून बिटून सर्व घेते आणि कसा पुलाव बनवता मी तुम्हाला दाखवते. मैत्रिणी बघा, आपण सगळं कापून घेतलेलं आहे, कांदा बी कापून घेतलेला आहे, टमाटर बी कापून घेतलेला आहे, कढीपत्ता सोलून घेतलेला आहे, तांदूळ आता धुवून घेणार आहोत, मिरच्या कापून घेतलेल्या आहे, कोथिंबीर कापली आणि हा खडा मसाला एकदम बारीक असा आबडधोबड दळून घेतलेला आहे. तर आता बिर्याणी पुलाव आपण बनवला बनवायला सुरुवात करणार आहोत. त्यासाठी पातेलं बी ठेवलं आहे. आता आता आपण प्रथम तेल आता तेल टाकलं आहे, आता त्याच्यात प्रथम आपण ह्या खडा मसाला टाकणार आहोत. आणि कढीपत्ता चांगला असा मस्त मस्त खमंग असा हलवून घेणार आहोत. असं चांगलं चरचरीत असं तर चांगला मसाला असा घेऊन देणार आहोत. आता खमंग असा मसाला आपला भाजत आहे. हे बघा, सगळ्या बाजूने असा मस्त खमंग मसाला भाजत आहे आपला. मग त्याच्यानंतर आपण काय टाकणार आहोत त्याच्यात? कांदा, टमाटे, हिरव्या मिरच्या, कोथिंबीर. तर हे मिश्रण असं मस्त हलवून घेणार आहोत. कोथिंबीर का टाकले याच्यात म्हणजे शिजल्याने वास बी आणि स्वासिक बी आणि खायला बी चांगले लागते, टेस्ट उतरते कोथिंबीर शिजल्यामुळे. आता ह्या दोन पुड्या टाकणार आहोत आपण याच्या. त्याच्यानंतर आपण मीठ टाकणार आहोत. हे मीठ टाकलं आहे आपण. त्याच्यानंतर थोडंसं नाही म्हणून असं तिखट टाकणार आहोत, थोडंसं नाही म्हणून अशी हळद टाकणार आहोत. आता हे म्हणावं असं चांगलं असं खमखमीत आणि चांगलं झणझणीत असं हलवून घेणार आहे. सारला बगार बगार नाही देणार आहे, बगार नाही म्हणजे चांगलं परतून घेणार आहोत. म्हणावं असं मस्तपैकी खमंग असं परतत आहे. या पद्धतीने चांगला मस्त तडका बसलेला आहे. आता आपण तांदूळ धुवून टाकणार आहोत. तडका बसत आहे तर आता आपण तांदूळ धुतलेले आहे. हे पहा, हे तांदूळ आपण तर हे टाकलेले आहे. चांगला असं आपण आता हलवून घेणार आहोत. असं चांगलं असं हलवून घेणार आहोत, म्हणजे बिर्याणीला याचा चांगला स्वाद लागतो. बिर्याणीला सॉरी पुलावला चांगला स्वाद लागेल आणि एकदम छान असा मस्त मोकळा सळसळीत असा पुलाव बनला जाईल आपला. हे बघा, चिकन असं मस्त शिजलेलं आहे. हे बघा, चिकन एकदम भारी शिजून गेलेलं आहे. आता आपण चिकन त्याच्यात टाकणार आहोत. हे बघा, असं मस्त छान असं चिकन सूप काढून घेतलेला आहे. हा चिकन सूप बघा कसा काढलेला आहे. या पद्धतीने काढा, खाऊन बघा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.
मस्त पैकी हे असं चिकन सूप ह्यो तयार केलेला आहे. हळद, मीठ, लसण आणि कांद्याची फोडणी देऊन असा मस्त असा चिकन सूप हा झालेला आहे. चला मैत्रिणी, आता आपण चिकन त्याच्यात टाकूया. हे बघा, असा मस्त चिकन आता आपण टाकलेलं आहे. आता हे मस्त असं हलवून घेणार आहोत. मस्त असं हलवून घेतलं आहे. मस्त असा बुराने मस्त असा पुलाव होणार आहे. एकदम छान असा झकास असा पुलाव. तर आता आपण त्या त्याच्यावर झाकण ठेवणार आहोत. मस्त सर्व टाकलं आहे आपण, चांगलं आता हलवून घेऊया. मीठ टाकलेलं आहे त्याच्यावरून, मीठ वगैरे हा सर्व मसाला असा हल्ल्या हलवून घेऊया. आणि आता आपण त्याच्यावर झाकण ठेवूया पातेल्यावर. आता आपला पुलाव तयार होणार आहे. हे बघा कसा पुलावाचं किती घमघमाट सुटलाय असा पुलाव, एकदम मस्त असं उकळत आहे. आता एकदम छान असं उकळी येते त्याला. हे बघा, या पद्धतीने असं उकळल्या जाईल ते. आणि उकळल्यानंतर आपण थोडा गॅस बारीक करणार आहोत. तर अजून मैत्रिणी काय ते उकळलेलं नाही आहे. तर आपल्याशी मस्त असं असा पुलाव बनत आहे. तर आता बघा आपण परत उकळीपर्यंत झाकण ठेवणार आहोत. हे बघा उकळी लागली याला. आता आपण उकळल्यानंतर गॅस बा कमी करणार आहोत. चवदार आणि असा मस्तपैकी असा आपण साधा आणि सोपा पुलाव केलेला आहे. तर तुम्हाला मी दाखवला त्या पद्धतीने मैत्रिणी तुम्ही करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा मैत्रिणी. माझी साधे आणि सोपी रेसिपी आहे, घरगुती रेसिपी मी तुम्हाला दाखवत आहे मैत्रिणी. तर हे बघा आता कसा मस्तपैकी असं उकळी फुटली आहे.
आता आपण झाकण ठेवणार आहोत. पातेल्यावर झाकण ठेवणार आहोत, म्हणजे तांदूळ लवकर शिजतील. तर मस्त असं झाकण. आता आपण थोड्या वेळाने बघू, उकळल्यानंतर पुन्हा खोलून बघू आणि बारीक गॅस करून ठेवू. साधा आणि सोपा पुलावबरोबर खाया खाण्यासाठी कांदा आणि लिंबू कापलेला आहे. साधा आणि सोपं. तर हे कांदा आणि लिंबू आपण हे बघा मैत्रिणी, साधं सोपं आपण कांदा मस्त असा कापून ठेवलेला आहे. आता आपण बिर्याणी कशी झाली काय मैत्रिणी, आता बघूया आपण आपली बिर्याणी सॉरी पुलाव कसा झाला आहे तो बघूया. अरे वा, मस्तपैकी असा झणझणीत आणि चणचणीत असा पुलाव आपला तयार होत आहे. आता आपण गॅस थोडा बारीक करणार आहोत. या पद्धतीने तुम्ही पुलाव बनवून बघा, खाऊन बघा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. बघा या पद्धतीने आपण बनवलेला आहे. आता हा बनत आहे पुलाव, आपण हलवून घेऊ आणि बारीक गॅसवर आता मंद गॅसवर त्याला थोडं राहून देऊ, म्हणजे एकदम सर्व तांदूळ असे मोकळे मोकळे होऊन जातील. तर आता पुन्हा आपण झाकण ठेवणार आहे, गॅस कमी करून देणार आहोत. हे बघा मैत्रिणी, ह्या पद्धतीने आपला पुलाव तयार झालेला आहे. झणझणीत आणि चणचणीत असा आपण पुलाव तयार केलेला आहे. तर असा पुलाव तयार करा, खाऊन बघा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा मैत्रिणींनो. चिकन चिकन पुलाव बनवलेला आहे. कोशिंबीर मस्त असा बनवलेला आहे. या पद्धतीने बनवा, खा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा.